चंद्रपूरच्या प्रदूषणाची समस्या दरवर्षी गंभीर होताना आपल्याला पाहते आहे. जो प्रदूषण नियंत्रण मंडळाचा किंवा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची जी आकडेवारी आपल्याकडे येते आहे दर महिन्याला, दर वर्षाला, ती खरोखर भयानक आहे. आणि या अनुषंगानं चंद्रपूरमध्ये जो ॲक्शन प्लॅन यायला पाहिजे तो ॲक्शन प्लॅन मात्र आपल्याकडे येत नाही आहे. जे आहे ते सक्षम ॲक्शन प्लॅन नाही आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसची आपण आकडेवारी पाहिली तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे महिने तर प्रदूषणाचे होतेच, पण आता जानेवारी महिनाही त्याहीपेक्षा जास्त प्रदूष प्रदूषित आहे. आपल्याकडे चांगले दिवस एकही नव्हते या एकतीस दिवसापैकी. एकच दिवस फक्त समाधानकारक आपल्याकडे होता. बाकीचे वीस दिवस हे मॉडरेट पोल्युशन होतं, म्हणजे अधिक पोल्युशन होतं. आणि याहीपेक्षा भयानक जी गोष्ट आहे ती दहा दिवस हे पुअर क्वालिटीचं प्रदूषण होतं, म्हणजे सर्वाधिक प्रदूषण दहा दिवस आपल्याकडे पाहायला मिळालं जानेवारीमध्ये. आणि ही जी वाढती आकडेवारी पाहता निश्चितच चंद्रपूरच्या लोकांना आरोग्याचे फार मोठे धोके होणार आहे. श्वसनाचे विविध रोग होणार आहेत, आजही होता होत आहे, आधीही होत होते आणि भविष्यात पण होणार आहे. तर या अनुषंगानं चंद्रपूर महापालिके पालिकेतर्फे नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम च्या माध्यमातून एक कमिटीची स्थापना पण करण्यात आलेली आहे. आणि या कमिटीच्या मध्ये सर्व जिल्ह्यातील जे प्रमुख प्रदूषणकारी उद्योग आहेत तेही याच्यामध्ये आहेत. या माध्यमातून त्यांनी ॲक्शन प्लॅन देणे आवश्यक आहे आणि तो ॲक्शन प्लॅन देऊन त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. हे जर झालं तरच आपण चंद्रपूरच्या प्रदूषणामधून वगळल्या जाऊ, अन्यथा आपण पुन्हा दिल्ली आणि मुंबईसारख्या प्रदूषणाच्या स्थितीकडे जाण्याची शक्यता नाकार.